आज कशा संदर्भात आपला मोर्चा आहे, काय मागणी आहे आपली?
सन 2002 साली संग्रामपूर जो तालुका आहे बुलढाणा जिल्ह्यातला, त्या ठिकाणी डेक्कन कॉलेजचे आर्कॉलॉजिस्ट देवतारे यांना संशोधन करताना, उत्खनन कार्य करताना एक स्तूप आढळला. त्या स्तूपाचा मध्यभाग त्यांनी ओपन केला, कारण स्तूपाच्या मध्यभागामध्ये अस्थि ठेवण्यात येत असतो. तो त्यांनी ओपन केल्यावर त्यांनी त्याची कार्बन डेटिंग करण्यासाठी बिरबल सहानी इन्स्टिट्यूट लखनौला पाठवला. तिकडून रिपोर्ट आला की यातल्या अस्थि ज्या आहेत त्या 2500 वर्षापूर्वीच्या आहेत. म्हणजे हा स्तूप बुद्धाच्या अस्थिवर उभा केलेला आहे आणि त्या ठिकाणी अशोकन लिपीमध्ये काही शब्दावली सापडल्या. त्याहून दुसरं प्रमाणित झालं की तो मौर्यकालीन स्तूप आहे. आपण जे ऐकत राहतो की सम्राट अशोकाने 84,000 स्तूप बनवले, मग ते गेले कुठे? आपोआप नष्ट झाले का? तर हा जो त्या 84,000 पैकी हा स्तूप आपल्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये सापडला. मग 2006 पर्यंत संशोधन कार्य चालू होतं 2-3 टप्प्यामध्ये. मग 2007ला डेक्कन कॉलेज हे एक प्रतिष्ठित आर्कॉलॉजीचं शिक्षण देणारं कॉलेज आहे, म्हणजे तिथून आर्कॉलॉजिस्ट पैदा होतात. यांनी तो रिपोर्ट ASIच्या केंद्र सरकारच्या पुरातत्व विभागाच्या शाखेला दिला. मग ते शाखेने काय केलं, त्यांनी नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट दिलं इरिगेशन डिपार्टमेंटला आणि इरिगेशन डिपार्टमेंटनी 2007 पासून तिथे एक जिगाव धरण प्रकल्प उभारण्याची योजना आखली. ही गोष्ट तुम्ही मीडियाद्वारे ह्या भारतीय जनतेला सांगावी अशी विनंती आहे की हे लोक योजना करून ASI, Maharashtra सरकार, केंद्र सरकार योजना करून हे स्तूप बुडवत आहे आणि येत्या बरसातीमध्ये आता 90% काम पूर्ण झाले जिगाव धरण प्रकल्पाचं, तो नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. म्हणून हा आक्रोश मोर्चा आहे की हा स्तूप कधी वाचवणार? 22 वर्ष उलटून गेली आहे, ते वाचवण्याची काय योजना आहे? RTI द्वारे आम्ही माहिती मागितली. आम्ही 2019ला आंदोलन केलं शेगावला, त्यावेळेस महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी, तत्कालीन महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी जयंत पाटलांनी 509 कोटी रुपये घोषित केले. नंतर सरकार बदललं, आता फडणवीसचं सरकार आहे, शिंदे आणि अजित पवार हे नावाचे आहेत. तर ह्या लोकांनी 1 रुपया सुद्धा खर्च केला नाही अशी RTI द्वारे माहिती भेटलेली आहे. तेव्हा हे सरकार जर हे नष्ट करत असेल तर यासाठी आम्ही आता फैसला घेणार आहोत, सभा होणार आहे आणि त्यासाठी आक्रोश.